जय जय रघुवीर समर्थ. नारायण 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 नारायण. परमार्थामध्ये राम लिहा, ऐका, वाचा, द्या, घ्या, काहीही करा जे तुम्हाला योग्य वाटते. त्याच्यानंतर शेवट काय? काही करा, तुम्हाला जे आवडते ते काही करा. ते सांगते त्याच मार्गाने जाऊ नका, तुमच्या आवडीचा मार्ग बघा. ते केलं, त्याच्यानंतर शेवट काय? त्याच्यानंतर शेवट काय? त्याच्यानंतर शेवट काय? सर्व केल्यानंतर शेवट काय राहतं? ते आहे तुमचं स्वरूप. त्या स्वरूपात तुम्ही किती आनंदाने टिकताय याच्यावर गुरुची कृपा निर्भर आहे. त्यातून बाहेर येऊन तुम्ही काय करताय आणि कशासाठी करताय त्याच्यावर गुरूंची कृपा निर्भर आहे. ठीक आहे. त्यातून बाहेर येऊन तुम्ही हे का करताय त्याच्यावर गुरूंची कृपा निर्भर आहे. अच्छा, फिरून तुम्हाला त्याच्यात जाणं प्रिय आहे का त्याच्यावर गुरूंची कृपा निर्भर आहे. कारण केवळ सेवक असेल तर सेवकाला सेवकाचं फळ देऊन तो बाजूला करतो. त्याच्यानंतर तुम्ही कशात विश्रांती करताय ते तुम्हाला प्रिय आहे का त्याच्यावर गुरुकृपा आधारित आहे. शेवटी तुम्ही सर्वत्र जसं चैतन्य व्यापक आहे, जसं आकाश व्यापक आहे, जसं पाण्यावर पडलेलं तेल व्यापक आहे, जसं जंगलात गेलो तर जंगल व्यापक दिसतंय, वर पडलं तर आकाश व्यापक दिसतंय, तसं ते परमात्मा तत्व व्यापक आहे आणि त्याच्यात माझा लय झालाय. या गोष्टीवर तुम्ही खरोखर प्रसन्न आहे का, का भयभीत आहात? या गोष्टीवर तुम्ही गदगद आहात का? या गोष्टीवर तुम्ही कृतकृत्य आहात का? या स्थितीवर तुम्ही धन्य धन्य आहात का? यामुळे तुम्ही तृप्त आहात का? आता बाहेर आल्यानंतर खरंच तुम्हाला काही नको आहे का? खरोखरच जसं काल मी सांगितलं, माऊलींना विचारलं, एवढं ज्ञान झाल्यानंतर ध्यात कसं काय राहतं? तर म्हटलं वेद आत्मरस.
जर आपल्याला खरोखर ते प्रिय झालं असेल तर तुमच्याकडून बाह्य कर्मकांड होऊ दे न होऊ दे, ते होणं स्वभावातच आलेलं असतं तुमच्या. म्हणजे काहीतरी दिवसापोटी तुमच्याकडून सत्मार्गातले तुमच्याकडून घडल्याशिवाय राहतच नाही, तुम्हाला ते केल्याशिवाय चैनच पडत नाही. अगदीच काय नाही तर कोणाला तुम्ही प्रसन्नतेनं एकदम तुम तुमची प्रसन्नता देऊन झाली एखाद्याला, पण त्यातून पुन्हा फिरून तुम्ही तिथंच येण्याची इच्छा आहे का? जसं माऊली म्हटले, शेणातल्या किड्याला चंदनात ठेवा, फिरून शेणात जातो. पोवातल्या किडे किड्याला खिरी खिरीत ठेवा, फिरून तो पोवात जातो. तसं तुम्ही वाचलं, ऐकलं, लिहिलं, दिलं, घेतलं, खाल्लं, पिल्लं, फिरून तुम्ही तिथेच जाताय का? त्याच्यावर तुमची गुरुकृपा निर्भर आहे. सारगर्भित तुम्हाला जे गुरुला प्रिय आहे ते तुम्हाला प्रिय आहे का? त्याच्यावर गुरुकृपा निर्भर. या करण्यातून तुम्हाला काय पाहिजे, काय पाहिजे का? त्या नकोवर तुमची गुरुकृपा निर्भरित आहे. ठीक आहे, त्या नकोवर साक्षात तो जरी अवतरला, माग म्हटलं तर घळकन पाणी आलं पाहिजे की अजून असं काय राहिलं होतं की हे तुझ्या मुखात नाही यावं, म्हणजे माझी अपूर्णता तुझ्या नजरेत आहे. म्हणून श्रुतीचं वचन, वेदाचं वचन, भागवताचं वचन आकाट्य सिद्ध झालं पाहिजे आपल्या अंतःकरणात. त्यात तर्क नको, त्यात वितर्क नको, त्यात जिज्ञासा नको, काहीच नको. अकाट्य स्थिर झालं पाहिजे. ही हा मृत्यूलोक नव्हे, हा मृत्यूलोक आहे पण त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही. ही माझी अनुष्ठान स्थली आहे, ही माझी विश्रामस्थली आहे. बस संपलं. या पलीकडं मला कोणाचा काय तर्क बी ऐकायचं नाही आणि माझ्यात जिज्ञासा बी आता राहिलेली नाही.
या अकाट्यतेवर तुमची गुरुकृपा निर्भर आहे. तुम्ही किती आडीग आहात तिथं, ठीक आहे. आपण व्यवहारामध्ये म्हणतो ते आडगा आहे, म्हणजे आडीग आहे. किती सांगितलं तर ते आडगापणा सोडत नाही, म्हणजे आडीग आहे. तसं परमार्थात सुद्धा आपण तसा जर आडगा आहोत का, आडीग आहोत का, त्याच्यावर आपली गुरुकृपा निर्भर आहे. आणि या सगळ्याचा मी अधिकारी आहे का नाही? हम्म नक्कीच आहे. तर मग चालत राहा, त्याच्यावरच गुरुकृपा निर्भर आहे. जसं तू त्या दिवशी म्हटलं का नाही, मी जर आजारी नसतो तर इथं म्हणजे येणं शक्यच नव्हतं, म्हणजे आलोच नसतो तसं नव्हे, तुझं तुला सांगायचं होतं की मी शक्यच नव्हतं मग माझं इथं येणं टिकणं नाही ते. पण त्याच्या पाठीमागचा हेतू बघायचा होता की हे दिलं नाहीस तर हे दिलं म्हणूनच तू इथं आहे. पण त्याच्या पाठीमागं आता त्या आजाराच्या पाठीमागं करुणा बघायला पाहिजे, नाहीतर माणसं उद्वेग बघतात, दुष्टकर्म बघतात, कृपा बघत नाहीत. ठीक आहे ना? नाही असं ही माझ्या पापकर्माचं फळ आहे. काही पुण्यकर्माचं का असू शकत नाही? का असू शकत नाही? बहुपूर्व पुण्य उपजे तबद्रवे दीनदयाल, का साधू संगत पाहिजे. मग हे कुठं घालवायचं, हे हे कुठं खोडायचं? कुठं तरी खूप पुण्य झालं असेल, पण ते पुण्य आणायचं कसं कामाला ते मी ठरवीन. तुझी भावना चांगली करून, तुझं अमकं चांगलं करून, तुझं तमकं, हो पण भावना बदलेल बाबा, रोग नाही बदलणार, कधीही बदलेल भावना. म्हणून भावातीत आहे भगवंत. म्हणजे भक्तीच्या वाटेवर संसाराचा भाव बघून ठीक आहे, पण तो भाव त्याला माहिती आहे हा स्थिर नाही, त्यामुळे तो वाहून घेत नाही भगवंत. भाव येतोय जातोय, जीव येतोय जातोय. जर जीव येणारा जाणारा आहे हे त्यानं मान्य केलं तर त्याचा भाव बी येणारा जाणारच आहे. हे सगळं ओळखून असतो, म्हणून त्याला चतुर, अशा चतुरांचा चतुर म्हटलं त्याला. चल ठीक, सारगर्भित तुम्हाला पुन्हा एकदा एवढंच सांगतो, ज्या मृत्यूलोकाला मृत्यूलोक म्हटले, ज्या याला दुःखालय म्हटले, त्याचा व्यवहारिक जगाला शरीराशी अंतःकरणाचा तुमचा संबंध असू शकेल, नक्की मरेपर्यंत असू शकेल, पण त्याला तुम्ही खरं मानून त्याच्यात वाहून किती घेताय याच्यावर तुमची गुरुकृपा आहे. का जसं महाराज मगाशी सांगत होते की तुम्हाला माहीत आहे हे चुकीचं आहे, तरी तुम्ही तिकडे जाताय आणि निमित्त पुन्हा मनाला करताय, निमित्त मनाला करताय, ज्याचा त्याच्याशी काहीच संबंध नाही. संबंध तुमचा आहे, निमित्त मनाला केलंय. मग ती बुद्धी मनाच्या अधीन, जी बुद्धी मनाच्या अधीन गेली ते मन तुमचं बलवान किती आहे, म्हणजे तुम्हीच स्वतः त्या भोगाचे किती बलवान आहात, तुम्हाला त्याचं किती आकर्षण आहे. म्हणून आपल्यातल्या तत्वचिंतकाने सांगितलं, हनुमंत म्हणजे मन जन्माला आलं की सूर्याला गिळायला गेलं, हे मन बुद्धीला ग्रस्त, बुद्धीलाच खायला जातं, बुद्धीच भ्रष्ट करून टाकतं, असा त्याचा मनीषीने अर्थ आहे. मनीषी अर्थ ते आला जन्माला सूर्याला गिळायला गेला ते बाकी भाकड ठीक आहे, ते पण ते पौराणिक ठीक आहे, पण मूळ अर्थ आहे मनोजवम. त्या मनाने विजय कशावर केला? बुद्धीवर केला आणि बुद्धीला गिळून बसली. आता दुसऱ्या अर्थाने सांगितलं सात्विकतेनं, त्या मनाला ज्या मनाला भगवंताची गोडी लागली त्यांना पहिला बुद्धीला गिळलं. का माहितीये का? तुझ्या डोक्यात काय बिल <laughs> आता तू कधी मला राम बाहेरचं दाखवशील, कधी आतलं दाखवशील, कधी तर्क करशील, कधी वितर्क करशील, म्हणून मला तुझा संबंध नाही. आणि आता मनानं निर्धारच केला, बुद्धीचा ऐकायच नाही, राम भजन वस कृपा सिंधू नाही. असा सात्विक अर्थ बी आहे आणि असा रजोगुणी बी अर्थ आहे. ते गिळायला संपवलंच. त्या मनावर विजय प्राप्त करण्यासाठी ते मन भगवंताच्या अधीनच असलं पाहिजे. आणि म्हणून शेवट सांगितलं की जे भजनात बळ आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं भजनात सेवा बी सगळं त्यातच आलं, नामस्मरण त्यातच आलं, तप तीर्थ सगळं भजनच ते, म्हणजे तुझ्याशिवाय दुसरं कोण नाही, त्याचं नाव भजन. मग चौकस बुद्धीनं आत बघावं लागतं की खरोखर नेमकं तुला काय प्रिय आहे. तर बघता बघता थोडंसं असं बघावं लागतं, ही रजोगुणातली उत्पत्ती आहे का, तमोगुणातली आहे का, का नाही खरोखरच ईश्वर प्रिय आहे. मग कारण काय बी असू देत, आता आता कारणाकडे बघू नको, आता कारणाकडे बघू नको, नाहीतर मग पुन्हा जसं तुला वाटलं की हे नसतं तर मग असं झालं नसतं. आता कारणाकडे बघू नको. आता आकारण ज्यानं कर्तुम अकर्तुम कृपा केली, आता त्याच्याकडे बघ, कारणाकडं नाही, अकारण. आणि हा भाव इतका स्थिरावला की काय होतं, तर त्याला योग लागतो. शिशुमना योगेश्वर करायला सांगितलं की ना भगवान श्रीकृष्ण योगेश्वर आहेत. शिशुमना अशी स्थिर होते, अशी स्थिर होते की धडक जाऊन सहस्रसारला भिडते ती शिशुमना. ये ना शिशुमना धडक. आता तुम्ही पाणी चालू केलं, शेवटच्या वालला पहिलं धडकतं, ऐक नाही का दुसरीकडे चिळकांड्या मारत वर जातं? नाही, पहिलं धडक तिथं जातं आणि मग भरल्यानंतर मग बाकीच्याकडे जातं. हे सुषुम्ना अशी धडक तुम्हाला गदगद करून टाकते आतून, म्हणजे बस निशब्द, म्हणजे शब्द बी त्याच्यात मरून जाते तर अर्थ बी त्याच्यात मरून जातो. आणि आता काय नाही मला ऐकायचं. म्हणजे जसं मग आता म्हटलं का ना, वर भरलं की बाकीच्या चिळकांड्या मारतात, तसं ह्या रोम रोमातून मग त्या चिळकांड्या येतात तशा. हे वालच आहेत, ठीक आहे, त्याच्यातून चिळकांड्या येतात. आणि मग ज्या तेहतीस कोटी देवता आपण स्वर्गात म्हणतोय त्याच तेहतीस कोटी देवता या रोमच्या रूपातून आपल्या कल्याणाला गदगद आपल्याला साह्य होते. ते आम्ही कृतकृत्य झालो. त्या देवतांना बाहेर बघायला कशाला जातं? संपूर्ण शरीरात आपल्यासाठी पवित्र अपवित्र अंग आहे, केसांच्यासाठी नाही, रोमांच्यासाठी नाही. बस त्यांना संधी मिळाली की इथं हे देवता, कारण हा स्वर्ग आहे ना देह, सगळे भोग मिळतात ना इथून, आणि ते रोम बी घेतात, त्यांना काहीच कष्ट नाही. घाम अंगाला येतोय, केसाला येतोय का, रोमाला येतोय का? नाही ना. अशी गदगद स्थिती होते. आणि मग सगळ्या कल्पनेतून बाहेर पडतो, सगळ्या विकल्पातून बाहेर पडतो, आणि शेवटची एक स्पृहा राहते, स्फुरणा, ठीक आहे ना, स्पृहा, आणि त्याच्यातून स्फुरणा, स्पृहेतून स्पृहा समजलं ना, इच्छा, त्याच्यातून एक स्फुरणा राहते, ती लॉक होऊन जाते, त्याला ब्राह्मी स्थिती म्हणते ती. त्याला म्हणजे त्या स्पृहेतून कसली स्फुरणाच बाहेर पडत नाही, निस्पृह अवस्था ज्याला सांगितलं ना गीतेनं, बस निस्पृह काय आहे ना गीतेला कुठला शब्द येतो, निस्पृह लक्षण का काय,
दस.
दासबोधात आहेच की, पण निस्पृह शब्द गीतेत बी वापरला की भगवंतानं. अशी एक स्थिती होती त्या. मग मैत्रीमध्ये जसं पुन्हा जात कुळ गोत्र गाव देणं घेणं विचारलं जात नाही, तसं पुन्हा परमार्थामध्ये तुमचा शास्त्राशी संबंध नसून सुद्धा शास्त्राची गोडी तुमच्यामध्ये आपोआप मुरायला लागते. का? तर मी जो आनंद आहे त्याचीच महिमा ह्याने गायलेली आहे.
ठीक आहे. मी जो अनादी आहे त्याचीच महिमा या शास्त्राने गायलेली आहे. म्हणून ते शास्त्र ज्ञानी पुरुषांना हृदयस्थ प्रिय असतं, कंठस्थ नव्हे, हृदयस्थ प्रिय असतं. कंठस्थ असते ती नाही. मग ते मागाशी महाराज म्हणले की उपदेश करणं सोपं आहे, हां, आणि आचरण करणं कठीण आहे. ठीक आहे ना. उठ सूट कुणी बी उपदेश करायला का नाही लगेच धावतोय, आचरण करायला कठीण आहे. आणि जो आचरण करतोय का नाही त्याला उपदेश फारसा करायची इच्छा नसते, फारशी इच्छाच नसते. ये खा पी राहा जग बघ जा. बघ तू जे सत्य शोधतोयस त्याचा वास तुला येतोय का इथं? नाही का? मगाशी इथं बोंबील सकाळी विकायला आला होता, <laughs> त्याने एकदा जाता आता आमच्याकडे बघितलं, पण पुन्हा काय तो बोलला नाही, इथनं नाही बघत गेलं, पुन्हा तो इथं काय बोलला नाही. ठीक आहे. घरात भजी तळतोय, भज्याचाच वास येणार, कापणे तळतोय हे की नाही, कुरवडे तळतोय त्याचाच वास येणार. तसं आत काय तरंगते आपल्या, त्याच्यामध्येच आपला वास होतो. आणि कष्टापेक्षा समजून, संत संघानं समजून जे आत घर करतं का नाही त्याच्यासाठी कष्ट नाहीत. ठीक आहे ना. मग पुन्हा माळ करा न करा, पण ज्या स्थितीत तुम्हाला माळ करून बसायचे ती स्थितीच तुमच्यापाशी येऊन बसते. आपल्याच कृत्यावर आपण दुखी होणं आणि आपण आनंदी होणं हे भगवंताला बी प्रिय आहे. ठीक आहे ना. चुकीची जाणीव होणं आणि पुन्हा फिरून माघारी माघारी दुसऱ्या वाटेला धरणं हे त्याला प्रिय आहे. मग मग त्याच्या पाठीमागे त्याची शक्ती आपल्याकडे कार्य करते. ठीक आहे. मग काल सांगितलं तर प्रयत्नात देव आहे, बाकी कशात नाही, प्रयत्नात. मग तो तुम्ही कशा आहे, साधनेच्या द्वारा करा, कर्माच्या करा, ज्ञानाच्या कशात करा, प्रयत्नात देव आहे, अन्य नाही. शेवटचं वाक्य सांगतो. तुम्ही ऐकलं, मी बोललो, तुम्ही जा, तुम्ही उठणार, मी उठणार, तुम्ही जाणार, मी जाणार, पण स्मृतीमध्ये काय असणार शेवट ह्याला किंमत आहे.
नजरेत काही असू देत, तो स्मृतीमध्ये काय आहे शेवट त्याला किंमत आहे. आणि शेवटच्या किमतीवरच भगवंतांना भगवंताला प्रमाण दिलं अर्जुनानं, स्मृतीर लब्धो. ठीक आहे. शेवटी तुमच्या स्मृती, डोळ्यात काय असू द्या, कानात काय असू द्या, तोंडात काय असू द्या, ठीक आहे, तुमच्या स्मृतीमध्ये काय आहे, बस शेवटची गुरुकृपा ह्याच्यावर आहे. नारायण राम.